तीन सराईत मोटारसायकल चोरांना Jalna येथील सदर बाजार डीबी पथकाने जेरबंद केलंय. Jalna जिल्ह्यासह राज्यभरात दुचाकी चोरणाऱ्या तीन आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. या कारवाईत पोलिसांनी अकरा लाख अठ्ठ्याण्णव हजार रुपये किमतीच्या चार बुलेटसहित बारा मोटारसायकल जप्त केल्या असून पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या तीन आरोपींकडून विविध पोलीस ठाण्यात दाखल असलेले विविध पाच गुन्हे उघडकीस आले आहेत. आणखी गुन्हे देखील उघड होतील अशी माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांनी दिली आहे.
सर, सदर बाजार हद्दीत काही डी बी पथकाने काही जे कारवाई केली वाहन चोरीच्या संदर्भात, काय सांगाल सर?
सदर बाजार पोलिसांनी काल डी बी पथकने कारवाई केलेली आहे. तीन मोटरसायकल चोरीचे आरोपी आहेत, त्यांना ताब्यात घेतलेलं आहे आणि त्या आरोपीकडून साधारणपणे बारा मोटरसायकल जप्त केलेले आहेत. त्यापैकी चार बुलेट मोटरसायकल आहेत. आपल्या Jalna जिल्ह्यातून आणि राज्यातल्या अन्य प्रांतातून त्यांनी या मोटरसायकल चोरलेल्या आहेत असं प्राथमिक पूर्ण केलेलं आहे. यामध्ये सदर बाजार, बदनापूर, तालुका Jalna, कदीम Jalna आणि जाफराबाद या पाच पोलीस स्टेशनच्या पाच गुन्हे नोंद आहेत, ते उघडकीला आलेले आहेत. साधारणपणे अकरा लाख अठ्ठ्याण्णव हजार रुपयांचा हा मुद्देमाल जप्त केलेला आहे. सदर बाजारचे पोलीस निरीक्षक संदीप भारती साहेब त्यांच्या मार्गदर्शनाखाली डीबीचे पी एस I Narode आणि त्यांच्या टीमने ही कामगिरी केलेली आहे आणि या आरोपींकडनं अजूनही काही गुन्हे उघडकीला येण्याची शक्यता आहे आणि त्या दृष्टीने आमचा प्रयत्न सुरू आहे, तपास सुरू आहे.
N T V news Marathi, Jalna.